नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
मनोज जरांगे यांच्यावर आरोप करणाऱ्या बारसकरच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी, 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. PM Modi वाराणसीतून रिंगणात, भाजपकडून 195 उमेदवारांची घोषणा, पहिल्या यादीत ओबीसीचा वरचष्मा. रोजगाराच्या मुद्द्यावरून शरद पवार राज्य सरकारच्या पाठीशी, नमो रोजगार मेळाव्यात दिली ग्वाही. नमो रोजगार मेळाव्यात अजितदादा सुप्रिया सुळेंनी टाळली एकमेकांची भेट, बारामतीकरांना दिसले खऱ्या मतभेदाचे चित्र. आमदार प्रणिती शिंदेंच्या उमेदवारीची चर्चा सुरू असतानाच शरद पवार गटाचा सोलापूर लोकसभेवर दावा. जशास तसे उत्तर मिळणार, तुम्हालाही आमच्या गावात यायचं असेल ना, फडणवीसांना जरांगेचा पुन्हा इशारा. सोलापुरात चालत्या बाईकवर मोबाईलवरून बोलणं 72 जणांना पडलं महागात, 6 लाखाचा दंड वसूल. गौतम गंभीर राजकारणातून संन्यास घेणार, जबाबदारी मोकळं करण्याची JP नड्डांना विनंती. नयनतारा पतीपासून विभक्त, सोशल मीडियावरूनही अनफॉलो केल्याची चर्चा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा पक्ष शिर्डी किंवा सोलापूरमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता.